चेहरा भोळा पण लफडी 16, चेहरा भोळा पण लफडी 16, तरी भाऊ थांबतोय कुठे? अजूनही पोरींचे नंबर करतोय गोळा. शिंदे. स्वतःला समजते ममता कुलकर्णी, स्वतःला समजते ममता कुलकर्णी, ही तर आमच्या घरची मोलकरणी. देखा तो कश्मीर की कली, सामने से देखा तो कश्मीर की कली, पीछे से देखा तो जय बजरंग बली. इंदुलकर. नाकावर पानाची टपरी, नाकावर पानाची टपरी, मेकअप केल्यावर दिसते एकदम छपरी. पुढे वृंदा मोरे, सेजल हुंबे, पूर्वा गाड. कुछ दोस्त पकोड़े जैसे होते हैं, कुछ दोस्त पकोड़े जैसे होते हैं, थोड़ा सा धनिया ना दो तो जल जाते हैं. म्हशींचा घोळका, समोरून आला म्हशींचा घोळका, त्यात आचल चव्हाणला ओळखा.
हॅलो. सोहम यादव, 11वी आर्ट्स. पाणी गरम केल्यावर आल्या नुसत्या वाफाच वाफा. पोरी म्हणतात बाकी सगळे झेंडू, तूच माझा सोनचाफा, तूच माझा सोनचाफा. सानिया सांडीम, 12वी सायन्स. लावून फाउंडेशन, थापून पावडर, म्हणे मी आसमान की परी. हिच्यापेक्षा आमची कामवाली बाई तरी बरी. यशोदा भोगलेसाठी. कोणाला आवडतो कोबी, कोणाला आवडतो फ्लॉवर, कोणाला आवडतो कोबी, कोणाला आवडतो फ्लॉवर, गप्प राहणे हीच यशोदाची सुपर पॉवर. स्वस्ती पाटील, 10वी. माझी उंची 2 फूट, सँडलची उंची 3 फूट, अशी टोटल मी 5 फूट. आणि युवराज साटम. तुझं गाव पुणा, माझं गाव पुणा, तुझं गाव पुणा, माझं गाव पुणा, आपली दोघांची जोडी म्हणजे तंबाखू आणि चुना. आशिष कदम, 12वी आर्ट्स. कॉलेजमध्ये येतो सुटाबुटात आणि घरी झोपतो घोणपाटात. भाऊ म्हणजे चेहरा भोळा आणि लफडी 16. रुद्र घाडी, रुद्र घाडी. भाऊंची पाहिली जशी अदा, त्यावर रानू मंडल झाली फिदा. रोहित चव्हाण, सायन्स. सांग सांग भोलानाथ, पाऊस पडेल का? कोळसा टाकल्यावर आमचा भाऊ दिसेल का? लावला झेंडूबाम, मुन्नीने लावला झेंडूबाम, आणि कसा दिसतो एकदम गुलाबजाम, गुलाबजाम.
परातीत परात परातीत भात, परातीत परात परातीत भात, जानकी बसली दारात तर उंदीर कसा येईल घरात? स्वतःला समजतो हिरो, स्वतःला समजतो हिरो, परीक्षेत मार्क पडतात 0 0. अजय वाळवे. मागून पाहिलं तर इस्त्री कडक, मागून पाहिलं तर इस्त्री कडक आणि पुढून पाहिलं तर डांबराचा खडक. काय मी सांगू, कसं मी सांगू, वजनाचा काटा मोडला. चंद्र वाढतो कले कलेने, चंद्र वाढतो कले कलेने, यशदा वाढते किलो किलोने. पांचाळसाठी. येतात ते येतात उशिरा येतात, येतात ते येतात उशिरा येतात, बसतात ते बसतात पुढे बसतात, हसतात ते हसतात मोठ्याने हसतात, त्यांना विचारा बरं कशाने ते दात घासतात.
ईशान आणि यश कॉलेजचे चंगू मंगू, ईशान आणि यश कॉलेजचे चंगू मंगू, या दोघांची एकच गंगू. स्वतःला समजते ऐश्वर्या राय, स्वतःला समजते ऐश्वर्या राय, तुझ्यापेक्षा बरी आमची कामवाली बाय. सुंदर माझे घर, सुंदर माझे घर, घराबाहेर फर्निचर, सुंदर माझे घर, घराबाहेर फर्निचर. यश चव्हाणला बघून पोरी म्हणतात हेच आमचे फ्युचर. पहिल्यांदा पाहते नंतर पाहून हसते, पहिल्यांदा पाहते नंतर पाहून हसते, तिला काय वाटते ती एकदाच दात घासते. ती दहावी अ. तू भी सुखी मैं भी सुखी, तू भी सुखी मैं भी सुखी, मागून पाहिले तर इलू इलू, मागून पाहिले तर इलू इलू, समोरून पाहिलं तर डुकराचे पिल्लू. शिंदे. आरशात पाहिले की आरसा म्हणतो ब्युटिफुल, आरशात पाहिले की आरसा म्हणतो ब्युटिफुल ब्युटिफुल, मागे वळून पाहिले की सगळे म्हणतात एप्रिल फुल एप्रिल फुल. मुलींच्या मनात आम्ही बांधले झोके, मुलींच्या मनात आम्ही बांधले झोके, त्या आमच्या मन्या आम्ही त्यांचे बोके. हर्षित गांधी. इकडून पाहिला तर राजेश खन्ना, इकडून पाहिला राजेश खन्ना, तिकडून पाहिला तर विनोद खन्ना, पण हा तर आमचा टायर मधील अण्णा.
वैभवी धुरी. मी म्हणतो मित्र माझा खूपच साधा भोळा, पण हा तर मुलींना चष्म्याखालून मारतो डोळा.
स्वतःला समजते प्रियांका चोपडा, भूमिका तुझ्यापेक्षा बरा जिलेबी फाफडा.
तू कोण आहे?
स्वतःला समजते ऐश्वर्या राय, स्वतःला समजते ऐश्वर्या राय, हिच्यापेक्षा भारी आमची कामवाली बाय. हर्षिका बोपकर, आठवी अ. हात अगरबत्ती पाव मोमबत्ती, हात अगरबत्ती पाव मोमबत्ती, फिर भी दिनभर बकबक करती. लाड. आरशात पाहिले की आरसा म्हणतो ब्युटिफुल, आरशात पाहिले की आरसा म्हणतो ब्युटिफुल, मागे पाहिले की एप्रिल फुल एप्रिल फुल. जिथे असेल फुकटची पार्टी, जिथे असेल फुकटची पार्टी, तिथे हजर असतात या आठवी अच्या, ही आठवी अची कार्टी. बोलते खणखणीत चालते खणखणीत, समोर दिसल्यावर वाटते द्यावी एक सनसनीत. सेल सेल सेल, खोबरेल तेलाचा सेल, आता तरी लाव तुझ्या झिपऱ्यांना तेल. स्वतःला समजते सुष्मिता सेन, स्वतःला समजते सुष्मिता सेन, ही तर माझ्या रेनॉल्ड कंपनीचा फुटका पेन. राज साटम, मंथन शिवगण, उदेश जाधव, राज खरात आणि अथर्व रेवडेकरसाठी. जिथे असेल फुकटची पार्टी तिथे हजर असतील आमची ही कार्टी.
कादंबरीला वाटते मी आहे परी, कादंबरीला वाटते मी आहे परी, पण तिच्यापेक्षा माझी कामवाली बरी. विराज नाचणेकर, आर्य जाधव, साईनाथ देसाई, तुकाराम गुरव आणि प्रसाद गोसावी. जिथे असेल फुकटची पार्टी, जिथे असेल फुकटची पार्टी, तिथे हजर असतील आमची ही सगळी कार्टी. भुजे. आपले मित्र आहेत खंबीर, आपले मित्र आहेत खंबीर, म्हणून आपला विषय असतो गंभीर. मला समजते आकाशातली परी, आता स्वतःकडे बघ तरी भाव देता का कोणी. गौरी शिंदे. इकडून येते तिकडून येते करते नुसत्या चुगल्या, इकडून येते तिकडून येते करते नुसत्या चुगल्या, म्हणून तिला नाव पडलं उंदीर मामा जरा इकडे या. स्वतःला समजतो गोविंदा, स्वतःला समजतो गोविंदा, आणि एक शर्ट घालतो तीनदा तीनदा. डोक्यात नाही अक्कल, डोक्यात नाही अक्कल, पायात नाही वाहणा, आणि म्हणते मला श्रीदेवी म्हणा. शॉप आहे बंद, मिळतोय फक्त किराणा. भाऊंचा फोटो म्हणजे पोरींसाठी नजराणा. पियुष लाड. कशाला.
करतोस बॉयकट? कशाला करतोस बॉयकट? सरळ करून टाक तुझ्या केसांचा गांधी कट. पारस नारिंगकर. मागून पाहिली तर इस्त्री कडक, मागून पाहिली तर इस्त्री कडक, समोरून पाहिली तर डांबरी सडक. जय देसाई. स्वतःला समजतो सलमान खान, स्वतःला समजतो सलमान खान, पण हा तर आहे कोळशाची खाण.
झुमझुम कर आई झुमझुम कर गई, झुमझुम कर आई झुमझुम कर गई. हर्ष सिंदूर लेके खड़ा था, वो राखी बांधकर चली गई, वो राखी बांधकर चली गई. पण 4 आण्याची कोथिंबीर 8 आण्याचा मसाला, 4 आण्याची कोथिंबीर 8 आण्याचा मसाला. शाळे.